स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीमनं आणखी एक दमदार कामगिरी करत एका गुन्ह्यातील आरोपीला मुद्देमालासह थेट भिवंडी येथून ताब्यात घेतलंय. मोहम्मद आरिफ जुम्मन अहमद चौधरी असं आरोपीचं नाव आहे. नेरळ कल्याण या राज्यमार्गावरील शेलू परिसरात सुरू असलेल्या बांधकाम साईटवरील साहित्य चोरी प्रकरणात पोलिसांनी ही दमदार कामगिरी केली आहे. दरम्यान या गुन्ह्यातील आणखी एका फरार आरोपीस लवकरच ताब्यात घेण्यात येणार असल्याचं पोलीस अधिकारी ढवळे यांनी सांगितलंय. नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील शेलू परिसरात सुरू असलेल्या बांधकाम साईटवर अज्ञात चोरट्यांनी 23 जानेवारीच्या रात्रीच्या सुमारास टेम्पो भरून साहित्य चोरी केलं होतं. याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात 2023चे कलमनुसार 331(3), 331(4) आणि 305 अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या नेतृत्वाखाली त्यांची पोलीस टीम करत होती. चोरीच्या घटनेच्या ठिकाणाहून नेरळ पोलिसांनी सुरू केलेला तपास चोराच्या घरापर्यंत जाऊन पोहोचला होता. 100 CCTV कॅमेऱ्याचे फुटेज चेक करत आपल्या खबऱ्यांच्या माध्यमातून पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीम ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यात जाऊन पोहोचली. चोरट्यांनी गुन्ह्यात वापरलेला MH 05 BH 8289 हा छोटा हत्ती पिकअप टेम्पो हा चोरीचा असल्याचं पोलीस तपासात समोर आलं. याबाबत कल्याण खडकपाडा या पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. तपासाची चक्र फिरवत नेरळ पोलिसांनी पडघा येथे रस्त्याच्या कडेला असणाऱ्या चोरीच्या टेम्पोची चौकशी केली असता हा टेम्पो 37 वर्षीय मोहम्मद आरिफ जुम्मन अहमद चौधरी हा चालवत असल्याचं पोलिसांना समजलं. पोलिसांनी शिताफीनं मोहम्मद याला पकडलं आणि खाक्या दाखवताच त्यानं चोरीची कबुली दिली. मोहम्मद हा मूळचा भिवंडीतील येवई नाका BMC office समोर बापगाव येथील राहणारा आहे. या गुन्ह्यात आणखी एक साथीदार असून त्याचं नाव अनिल विश्वकर्मा असून तो अद्याप फरार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. नेरळ पोलिसांनी पकडलेल्या मोहम्मद आरिफ जुम्मन अहमद चौधरी याच्याकडून चोरीला गेलेले 5 लाकडी दरवाजे, 2 hammer machine, cutter machine, 2 राखाडी लांबीचा एक पंच, 8 डोअर किट असलेले बॉक्स असा एकूण 44,750 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला. तर चोरीत वापरलेला पिकअप टेम्पो असा एकूण 2 लाखाचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. दरम्यान आरोपीस न्यायालयात हजर केलं असता पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर फरार आरोपीचा शोध सुरू असून लवकरच त्याला पकडण्यात येणार असल्याचं नेरळ पोलिसांकडून सांगण्यात आलंय. यावेळी कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी डी. डी. टेळे, नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि गुन्हे प्रकटीकरणाचे पथक उपनिरीक्षक संदीप फड, सचिन वाघमारे, राजेभाऊ केकान, आशू बेदरे, निरंजन दवणे, विनोद वांगणेकर आणि संपूर्ण नेरळ पोलिसांचं विविध स्तरातून कौतुक होत आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.